मागील काही दिवसांपासून मुंबई शहरामध्ये मुसळधार पावसामुळे जे होर्डिंग लावले होते ते होर्डिंग अचानक पडून त्यात कित्येक लोकांचा नाहक बळी गेला आहे. त्यामुळे मुंबईतील घटनेनंतर महाराष्ट्र सरकार अलर्ट झाले असून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या ज्या शहरांमध्ये अनधिकृत होर्डिंग लावण्यात आले आहे त्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. अमरावती शहरात सुद्धा महानगरपालिकेच्या वतीने अशा अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करणे सुरू झालेले आहे. तर daryapur शहरात मागील गेल्या कित्येक वर्षापासून विविध चौकांमध्ये व मुख्य रस्त्यांवर अनधिकृत होर्डिंग लावण्यात आलेली आहे. त्यामुळे भविष्यात मुसळधार पावसाने हे होर्डिंग कोसळल्यास त्यात मोठी दुर्घटना घडू शकते. त्यामुळे नगरपालिका हद्दीतील होर्डिंग व तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आता daryapur वासियांनी केली आहे. जर शहरात अनधिकृत होर्डिंग लावले असेल तर त्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया मुख्याधिकारी नंदू पडळकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आपल्याकडे मोठे होर्डिंग जे आहेत त्यापैकी आपल्याकडे परमिशनसाठी कोणी आलेले नाही आणि जे जे ज्यांनी परमिशन काढले नाही त्यांच्याकडून नगर परिषदेकडून ते होर्डिंग बॅनर काढून घेण्याची कारवाई तात्काळ करतो आपण. नेहमीप्रमाणे याही वेळेस ती कारवाई नगर परिषद करेल.
संपूर्ण शहरात मोठमोठे होल्डिंग अनधिकृत आहेत, ते पुन्हा होल्डिंग काढला जाईल का?
नाही, आपल्याकडे अनधिकृत जे नगर परिषदेने उभारलेले होर्डिंग कोणतेही नाही मोठे. आणि एक होर्डिंग आहे आपल्याकडं फक्त त्या महिला कॉलेजजवळ आहे एक होर्डिंग, मोठं होर्डिंग. बाकी आपल्या पोलवर किंवा याच्यावरच हे लावतात, फ्लेक्स आणि बॅनर लावतात.
ते महिला कॉलेजसमोर त्याची परवानगी आहे का?
नाही, परवानगी नाही काढलेली त्यांनी.
म्हणजे विना परवाना सर्व होल्डिंग.
हां, बिना परवानगीचंच आहे.
आपण काय कारवाई करणार याच्यात?
नाही, आपण परवा त्यांनी जर ते अप्रोच नाही झाले तर आपण परमिशन देऊ शकतो. त्यांनी नगर परिषदेकडून रीतसर परवानगी घ्यावी, अन्यथा ते होर्डिंग ते काढून घेण्याची. एक आम्ही अमरावती रोडवर असंच बॅनर होर्डिंग उभारत होतो, ते आम्ही थांबवलं आहे त्याचं काम.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.